yawal शहरात महावितरण विभागातर्फे राष्ट्रीय सुरक्षा दिवस व लाईनमन दिन साजरा करण्यात आला. या निमित्ताने दिनांक चार march सोमवार रोजी दुपारी दोन ते तीन या वेळेत yawal शहरामध्ये जनजागृतीपर रॅली काढण्यात आली होती. रॅलीचा समारोप yawal शहरातील विद्युत वितरण कंपनीच्या चोपडा रस्त्यावरील कार्यालयात करण्यात आला आणि या ठिकाणी राष्ट्रीय सुरक्षा दिवस म्हणून लाईनमन यांना आपण सुरक्षित कामकाज कसे करावे याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. yawal शहरात चार march रोजी yawal महावितरण विभागातर्फे राष्ट्रीय सुरक्षा दिवस आणि लाईनमन दिवस हा साजरा करण्यात आला. या निमित्ताने yawal शहरात नागरिकांमध्ये विद्युत उपकरणांपासून स्वतःचा बचाव आणि सुरक्षा कशी करावी या संदर्भात जनजागृतीपर रॅली काढण्यात आली होती. ही रॅली लक्षवेधी ठरली होती व या रॅलीचा समारोप चोपडा रस्त्यावरील महावितरण कार्यालयात करण्यात आले व या ठिकाणी उपस्थित लाईनमन यांना राष्ट्रीय सुरक्षा दिवस आणि लाईनमन दिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच आपण सुरक्षित काम कसे करावे याबाबत मान्यवरांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमामध्ये उपकार्यकारी अभियंता अशोक लाहोडे, सहाय्यक अभियंता पंकज वाघुळदे, सहाय्यक अभियंता पंकज कांबळे, सहाय्यक अभियंता तुषार पाटील, कनिष्ठ अभियंता समीर तळवी, सहाय्यक अभियंता श्रीमती शीतल पडोळे सह विभागातील सर्व लाईनमन, वायरमन उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी व्यंकटेश बारी, सागर पाठक, योगेश गांधले सह सर्व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. मोठ्या उत्साहात yawal महावितरण उपविभागातर्फे राष्ट्रीय सुरक्षा दिवस आणि लाईनमन दिवस साजरा करण्यात आला.
सहकार्य करा, सहकार्य करा. वीज बिल भरा, कठोर कारवाई टाळा.
हम्म. काढ ना फोटो चांगले. या ना, दोन दोनच्या लाईनीत, दोन दोनची लाईन करायला लावा. अहो एक.
आपला वीज पुरवठा बंद केला जाईल. कृपया सर्व वीज ग्राहकांनी याची नोंद घ्यावी.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज फिटिंग फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.